नमस्कार, श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. आज या राशीच्या लोक गेल्या वेळेपेक्षा अधिक बलवान होणार आहात. तुम्हाला सर्व बाजूंनी पाठिंबा मिळेल. दुपारचा जास्त खर्च कराल. उत्पन्न चांगले होऊ शकते. मानसन्मान वाढेल आणि नवीन वाहन मिळू शकेल. तुम्हाला तुमच्या जोडीदारांचा पाठिंबा आणि तुमच्या कुटुंबाकडून पाठिंबा मिळेल. वादग्रस्त प्रकरणांमध्ये तुमचा विजय होईल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर या काळात व्यवसायाच्या संदर्भात केलेला प्रवास लाभदायक ठरेल. उत्पन्न वाढेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज गॅस आणि पोटदुखीच्या समस्यांमुळे दैनंदिन दिनचर्या विस्कळीत होईल. आजचा उपाय, आज सुंदरकांडचा पाठ करा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचे अपेक्षेप्रमाणे आज काहीही होणार नाही. जे विचार होते त्याच्या विरुद्ध परिस्थिती निर्माण होईल, ज्याचा तुम्हाला काही काळ त्रास होऊ शकतो. तुमच्या कामात स्थिरता राहील. हा बदल तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. यासाठी तुमच्यासाठी मानसिक लवचिकता आणि संयम असणे अत्यंत आवश्यक आहे. तुमच्या प्रगतीला नवी गती मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज सरकारी नोकरीत असलेल्या लोकांनी सार्वजनिक व्यवहारात सावधगिरी बाळगावी. विरोधक सक्रिय होऊ शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाला पुढे नेण्यासाठी सुरू असलेल्या प्रयत्नांमध्ये व्यापैकी यश मिळेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज खोकला, सर्दी, कफ इत्यादी समस्या होईल. आजचा उपाय, आज दुर्गा चालिसाचे पठण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचे काही प्रलंबित कामे पूर्ण होणार आहे. तुम्हाला खूप कष्टही करावे लागतील. तुमची सकारात्मक आणि संतुलित विचारसरणी तुम्हाला नियोजनबद्ध पद्धतीने काम पूर्ण करण्यात मदत करेल. सामाजिक कार्यात तुमचे योग्य योगदान राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुमच्या करिअरमध्ये तुम्हाला अचानक यश मिळू शकते. नोकरदारांना त्यांच्या इच्छेनुसार अधिकार मिळतील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही कोणाशी भागीदारी करण्याचा विचार करत असाल तर तुमचा निर्णय सकारात्मक असेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक थकवा आणि तणाव तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतात. आजचा उपाय, आज हनुमान चालिसा पाठ करा.
कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना अनेक प्रकारच्या संधी मिळतील. याचा योग्य फायदा घेण्याची गरज आहे. तुमच्या कामात पूर्णपणे गुंतून राहा. लाभ मिळेल. गरजू लोकांना मदत केल्याने तुम्हाला आध्यात्मिक आनंद मिळेल. कुटुंबासोबत मनोरंजनाचे कार्यक्रमही केले जातील. आज आर्थिक बाबतीत काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे आपल्या क्षमतेपेक्षा जास्त खर्च किंवा गुंतवणूक करू नका. जर तुम्ही कर्ज किंवा कर्ज घेण्याचा विचार करत असाल तर त्यावर पुनर्विचार करण्याची गरज आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत नोकरदारांना त्यांच्या आवडीनुसार काही काम मिळेल. नवीन काम सुरू करण्याची योजनाही असेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात जास्त मेहनत घ्यावी लागेल. व्यावसायिक कामे व्यवस्थित राहतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज निष्काळजीपणामुळे आरोग्याशी संबंधित काही समस्या उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज हनुमानजींना नारळ अर्पण करा. सिंह राशी. आज या राशींच्या लोकांसाठी नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी हा काळ अतिशय उपयुक्त आहे. आपले प्रयत्न योग्य दिशेने केल्याने आर्थिक लाभ आणि वैयक्तिक समाधान मिळू शकते. तुम्ही कोणतेही नवीन पाऊल उचलले तरी ते ठोस आणि स्थिर परिणाम देईल. विचारपूर्वक निर्णय घ्या, त्या संधी ओळखा जे तुम्हाला भविष्यात समृद्धी आणि यशाकडे घेऊन जाऊ शकते. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांचे ऑफिसमध्ये राजकारणाचे वातावरण राहील. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात कामाच्या ठिकाणी नवीन प्रकल्प आणि जबाबदाऱ्यांना सामोरे जाण्याची संधी मिळेल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला शारीरिकदृष्ट्या चांगले वाटेल. तुमच्या आत ऊर्जेची लाट असेल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कन्या राशी. आज या राशीचे लोक त्यांच्या ध्येयाकडे पूर्ण लक्ष केंद्रित करतील. यश मिळेल. माहितीपूर्ण पुस्तके वाचण्यात वेळ जाईल. तुम्हाला आध्यात्मिक आणि प्रतिष्ठित व्यक्तीकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन मिळेल. कामात सुरू असलेल्या ढिलाईचा कौटुंबिक जीवनावर परिणाम होईल. तुमच्या जोडीदाराच्या पाठिंब्यामुळे तुमचा आत्मविश्वास कायम राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील सहकार्यामुळे समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाच्या दृष्टिकोनातून वरिष्ठ अधिकारी किंवा राजकारणी यांना भेटून तुमची कामे सहज पूर्ण होऊ शकतात.
आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज रक्तदाबाशी संबंधित समस्या वाढू शकतात. आजचा उपाय, आज संध्याकाळी घरातील मंदिरात धूप आणि दिवे लावावेत. तुला राशी. आज या राशीचे लोक संघटित दिनचर्येतून स्वतःसाठी थोडा वेळ काढेल. तुम्हाला आनंद वाटेल. सासरच्यांशी संबंधात मधुरता वाढेल. एखाद्या कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. कौटुंबिक बाबींमध्ये जास्त हस्तक्षेप करू नका. इतरांना त्यांच्या क्षमतेनुसार आणि इच्छेनुसार काम करण्याचे स्वातंत्र्य द्या. शेजाऱ्यांशी काही मुद्द्यावरून वाद होऊ शकतो. राग टाळा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरीत किरकोळ समस्या उद्भवू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज कमिशन संबंधित व्यवसायात वेळ अनुकूल राहील. नोकरीच्या ठिकाणी कर्मचारी आणि सहकारी तुमचे काम पूर्ण मेहनतीने पूर्ण करतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज असंतुलित आहारामुळे तुम्हाला पोटदुखी आणि गॅसचा त्रास होईल. आजचा उपाय, आज गणपतीला फुले, नारळ अर्पण करा आणि दिवा लावा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांसाठी लाभदायक स्थिती राहील. इतरांसमोर आपले मत मांडण्याची पूर्ण संधी मिळेल. जवळच्या व्यक्तीसोबत तुमचे विचार शेअर केल्याने आराम मिळेल. मालमत्तेशी संबंधित महत्त्वाची कामे आज पूर्ण होण्याची शक्यता आहे. विद्यार्थी अभ्यासाकडे लक्ष देतील. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज सरकारी कर्मचाऱ्यांवर नवीन कामाच्या जबाबदाऱ्या वाढतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात निष्काळजी आणि आळशी होऊ नका. मनापासून काम करा. नवीन कामाची शक्यता निर्माण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज डोकेदुखी होऊ शकते. बदलत्या हवामानात स्वतःची काळजी घ्या. आजचा उपाय, आज शिवलिंगावर दूध आणि घी अर्पण करा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांना कौटुंबिक आणि वैयक्तिक कार्यात समन्वय राहील. भावांसोबत सुरू असलेले गैरसमज अनुभवी व्यक्तीच्या माध्यमातून दूर होतील. नात्यात गोडवा येईल. काही काळापासून सुरू असलेल्या समस्यांपासून दिलासा मिळेल. आज कोणताही मोठा निर्णय घेण्यापूर्वी त्याचा गांभीर्याने विचार करा. कोणत्याही प्रकारचा धोका पत्करू नका. तुमच्या स्वभावातही बुद्धी आणणे महत्त्वाचे आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज ऑफिसमध्ये तुम्ही तुमचे लक्ष्य सहज साध्य कराल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या व्यवसायात नवीन काम जोडण्याचा विचार करत असाल तर त्यावर काम करण्यासाठी ही चांगली वेळ आहे.
आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज जास्त कामामुळे तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवेल. आजचा उपाय, आज शिवलिंगाला कच्चे दूध अर्पण करावे. मकर राशी. या राशीच्या लोकांसाठी विचार आणि इच्छांना वास्तवात रूपांतरित करण्याचा हा दिवस आहे. संपत्ती आणि संपत्तीचा विस्तार होईल. एखाद्या मोठ्या उत्सवात हजेरी लावाल. आदर वाढेल. दिवस यशस्वी होईल. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. स्त्रीची मदत प्रभावी ठरेल. तुमची दिशा आणि निर्णय बदलू नका. गोष्टी बिघडू शकतात. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज नोकरदार लोकांना कार्यालयाशी संबंधित बदलांची माहिती मिळू शकते. सध्या खूप काम असेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात वेळेनुसार बदल केल्यास दैनंदिन उत्पन्न पूर्वीपेक्षा चांगले होईल. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याबाबत कमजोरी असू शकते. बेफिकीर राहू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांसाठी दिवस आर्थिक लाभाचा असेल. मनोरंजनावर पैसा खर्च होईल. जोडीदारासोबत गोडवा राहील. शरीर आणि मनाला आनंद देणारा दिवस असेल. नयनरम्य ठिकाणांना भेट देऊ शकता. निसर्गाच्या सौंदर्यात हरवून जातील. कोणत्याही प्रकारच्या भावनिक गोष्टींवर विश्वास ठेवू नका. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला कामाच्या ठिकाणी काही अपयशांना सामोरे जावे लागू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायाशी संबंधित जोखीम घेऊ नका. स्थितीवर लक्ष केंद्रित करा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक तणाव तुमच्या आरोग्यावर परिणाम करू शकतो. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांचे मनोबल उंच राहील आणि कोणतीही योजना राबविण्यासाठी हा काळ अनुकूल आहे. अनेक दिवसांपासून सुरू असलेल्या कोंडीतून तुम्हाला आराम मिळेल. काही विशिष्ट कामासाठी कर्ज घेण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आज तुमची समस्या दूर होऊ शकते. सामाजिक कार्यातही तुम्हाला रस असेल व आदर राहील. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज ऑफिसमध्ये आपल्या सहकाऱ्यांशी मैत्रीपूर्ण वर्तन ठेवल्यास त्यांची कार्यक्षमता सुधारेल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यावसायिक बाबींमध्ये विस्तार करण्याच्या तुमच्या योजनांमध्ये काही अडथळे येऊ शकतात.
तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज मानसिक तणाव असेल, पण त्यावर नियंत्रण ठेवा. तसेच योग्य विश्रांती घ्यावी. आजचा उपाय, आज राधाकृष्णाची दर्शन घेऊन पूजा करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.